MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
लोकशाहीरांच्या विचारांना आरोग्याच्या माध्यमातून मानवंदना. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त मसला खुर्द गावात मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. ही जनसेवेची उपक्रमशीलता माननीय आमदार राणादादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने राबविण्यात आली. या शिबिरास गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. या सर्व सहकार्याबद्दल ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आपला सेवेकरी दयानंद सुनंदा मनोहर शिंदे, सदस्य, ग्रामपंचायत मसला खुर्द, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.